पूरी चार लाइन गाएंगे. One two three four. क्या बात है, मुझे इधर की एनर्जी मिलती है.
भारत माता की वंदे वंदे.
हम पीछे हटते नहीं. आप सब गाएंगे.
बोलो बोलो भारत माता की. या ठिकाणी
हे जरा माईक बंद करा ना, माईक माईक बंद करा. आज देशभरामध्ये वंदे मातरमचं सामूहिक गायन जवळजवळ दीडशे ठिकाणी झालं.
त्यामध्ये Maharashtra मध्ये दहा ठिकाणी झालं. त्यातलं एक छत्रपती संभाजीनगर हे स्थान होतं आणि आज जवळजवळ शहरातील पाच हजार विद्यार्थ्यांनी या सामूहिक वंदे मातरम् गायनामध्ये सहभागी झाले. याच्या मागचा उद्देश असा होता की दीडशे वर्षापूर्वी हे गीत लिहिलं गेलं होतं आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस जे देशभक्त होते, स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे हत्यारं नव्हती आणि त्यावेळेस त्यांचं एकच हत्यार होतं, ते होतं वंदे मातरम्. आणि वंदे मातरम् म्हणत म्हणत अनेक लोक शहीद झाले. म्हणूनच आम्ही आज ह्या क्रांती चौकामध्ये जिकडे अनेक लोकांना ब्रिटिशांच्या काळामध्ये फाशी दिली होती, त्याच ठिकाणी आम्ही आज हे वंदे मातरमचं गायन सामूहिक ठेवलं. यामध्ये सगळ्या संघटना, इंडस्ट्रीजच्या असतील, व्यापाऱ्यांच्या असतील, शैक्षणिक असतील, अशा अनेक डॉक्टर्स, प्रतिष्ठित नागरिक असे सगळे या आज या सामूहिक गायनामध्ये उपस्थित होते. आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज ब्रिटिशांच्या काळामध्ये जिकडे स्वातंत्र्य सैनिकावर अन्याय झाला होता, अशाच या क्रांती चौकात जिकडे आज शंभर फुटावरचा ध्वज आहे, या ठिकाणी आज आम्ही दीडशे वर्षाचं जे लिहिलेलं पूर्ण झालेलं वंदे मातरम आहे त्याचं आज इकडे गायन केलं आणि त्यामधून सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक तेज निर्माण केला, एक उत्साह निर्माण केला. हाच आमचा आजचा प्रयत्न होता.
धन्यवाद सर.
आज संपूर्ण भारत देशामध्ये वंदे मातरम गान का उत्सव मनाया गया है. Marathi का हिंदी? आज संपूर्ण भारत देशामध्ये वंदे मातरम हे राष्ट्रीय गानचा उत्सव मानवण्यात मानण्यात येत आहे. देशाचे प्रधानमंत्री यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साली जी कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यात आला, वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष झाली म्हणून संपूर्ण देशामध्ये उत्सव मानवला पाहिजे. आणि त्या निमित्तानं Maharashtra मध्ये दहा ठिकाणी आणि संभाजीनगरला मराठवाड्यामध्ये उत्सव करण्यात आला आणि यामध्ये जवळजवळ पाच हजार विद्यार्थी नागरिक सामील झाले होते. याचं एकच स्मरण देता येईल की या गाण्यामुळे, या गाण्याला एक जसं रा-, राष्ट्रगीत म्हणून जनगणमनला एकोणीसशे सत्तेचाळीस साली कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीने त्याला मान्यता दिली होती, त्याच धर्तीवरी या गाण्याला सुद्धा सन्मान दिलेला होता. आणि या गाण्याचा संबंध संभाजीनगरसाठी सुद्धा आहे. त्यामध्ये सांगावंसं वाटतं की एकोणीसशे अडतीस साली काही विद्यार्थ्यांनी या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये हे गाणं म्हणलं, पण तत्कालीन निजाम सरकारने त्यांना कॉलेजमधून काढून टाकलं आणि नंतर त्यांना मध्य प्रदेशमध्ये जावं लागलं. ज्यावेळेस मुक्ती संग्रामाचा लढा झाला त्या मुक्ती संग्रामाच्या लढ्यामध्ये प्रत्येक नागरिक वंदे मातरम म्हणत होता आणि निजाम सरकारच्या विरोधात लढत होता.
आणि मला सांगावं असं वाटतं, लाल पाल आणि बाल, लाल म्हणजे लाला लजपतराय, बा बाल गंगाधर टिळक आणि पाल आणि स्वतंत्र सैन्याने सुद्धा वंदे मातरमच्या माध्यमातून लढा दिला. असे बरेच स्वतंत्र सैनिक सांगता येतील, त्यांनी प्राणाची आहुती दिली आणि वंदे मातरम म्हणलं. वंदे मातरम म्हणजे देशाचं प्रेम, वंदे मातरम म्हणजे देशाला विकसित करण्याचा निश्चय, दृढ निश्चय, आणि वंदे मातरम म्हणजे आपला आत्मा आहे. एकशे चाळीस कोटी भारतीयाचा हा आत्मा आहे आणि हा आत्माचा सन्मान करण्यासाठी आज आपल्या राज्याचे मंत्री माननीय अतुलजी सावे यांच्या नेतृत्वामध्ये मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला वंदे मातरम गान गायलं, म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you.
या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये अनेक क्रांतिकारकांनी ज्या स्फुरण गीताने आपलं रक्त सांडलं आणि एक राष्ट्रधर्माचं खऱ्या अर्थानं ज्योत प्रज्वलित केली, त्या वंदे मातरम गीताला आज दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्यामुळेच छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय राज्याचे मंत्री अतुलजी सावे यांच्या नेतृत्वात सर्वकडे जे वंदे मातरम गानचं खऱ्या अर्थाने एक आदर म्हणून आणि एक नमन म्हणून या गीताचं आज स्वागत झालं. त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने देशामध्ये सर्व गल्ली बोळ असो, वाडा तांडा असो, प्रत्येक नागरिक आपला राष्ट्रधर्म निभवत या गान गाऊन खऱ्या अर्थानं जगाच्या कानावर हे टाकलं की राष्ट्रधर्म काय असतो, आज भारताने या देशाचे पंतप्रधान मोदीजीमुळे दाखवून दिलं. आणि म्हणूनच निश्चित त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि यामध्ये खऱ्या अर्थाने जरा मराठवाड्यामध्ये एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं. हैदराबाद संस्थानच्या निजामाचा मराठवाडा हा एक भाग होता आणि निजामाचं स्तुतिगान गायलं जायचं, स्तुतिगीत गायलं जायचं शाळेमध्ये. परंतु काही विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य चळवळीप्रमाणे या गीताला विरोध केला निजामाच्या, पण निजामाने जो जुलूम केला हे गीत गायलं नाही म्हणून त्याने एकोणीसशे अडोतीस ला सव्वीस अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडोतीस ला हे गीत बंद पाडलं. आणि म्हणून आम्हाला खऱ्या अर्थानं आमचं स्मरण गीत ज्यांच्यामुळे या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या गीताचा नमन करणे, आदर करणे, त्याला नतमस्तक होणे आज आमच्या खऱ्या अर्थानं आमची छाती फुगून आलेली आहे. आणि त्यामुळे परत एकदा पंतप्रधान मोदींचं मी लाख लाख धन्यवाद करतो की हा जो ना गीत गुंजलं ते जगाने ऐकलं. धन्यवाद.